नमस्कार शेतकरी बंधूंनो, वाढत्या खताच्या वापरामुळं जमिनीचा पोत खराब होत चाललेला आहे आणि त्यामुळं आपल्या जमिनीमध्ये गांडूळ खत तसंच व्हर्मी कंपोस्ट वापरण्याची काळाची आज गरज झालेली आहे. आणि व्हर्मी कंपोस्ट म्हणजेच गांडूळ खत कशा पद्धतीनं तयार करायचं हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून व्हर्मी वॉश कशा पद्धतीनं तयार करायचं आहे आणि याचे काय फायदे आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, कृषी समृद्धी या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो, सर्वप्रथम व्हर्मी वॉश तयार करण्यासाठी आपल्याला दोनशे लिटर प्लास्टिकचा ड्रम लागणार आहे. या ड्रममध्ये आपल्याला ड्रमच्या तळापासून वरती सहा ते आठ इंचावर आपल्याला एक तोटी बसवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला व्हर्मी वॉश त्याच्यातून काढता येईल. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला काही थर द्यायचे आहेत, जसं की यामध्ये पहिल्या थरामध्ये आपल्याला विटांचे तुकडे टाकायचे आहेत, त्यावर दुसरा थर आपल्याला रेतीचा द्यायचा आहे, म्हणजे वाळूचा दुसरा थर द्यायचा आहे. त्यानंतर तिसऱ्या थरामध्ये आपल्याला पंचवीस टक्के माती आणि पंच्याहत्तर टक्के चांगलं कुजलेलं शेणखत आपल्याला घेऊन त्याचा तिसरा थर आपल्याला त्या ठिकाणी तयार करायचा आहे. तसंच मित्रांनो, चौथ्या थरावर आपल्याला प्रौढ चांगले दोन किलो गांडूळ टाकायचे आहेत. हे गांडूळ आपल्याला चांगल्या पद्धतीनं पसरून घ्यायचे आहेत. नंतर त्यावर चांगलं कुजलेलं शेणखत मातीमध्ये मिसळून आपल्याला त्याच्यावर शेवटचा थर टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपला ड्रम आपल्याला सावलीमध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून जो ओलावा आहे तो टिकून ठेवता येईल आणि वरच्या भागावर ओलावा टिकून राहण्यासाठी आपण त्या ठिकाणी कोकोपीटचा पण वापर करू शकतो. मित्रांनो, प्रत्येक थरामध्ये आपल्याला प्लास्टिकची जाळी आपल्याला आथरून घ्यायची आहे, जेणेकरून जे गांडूळ आहेत हे आपले बुडाला जाणार नाहीत. तर मित्रांनो, या पद्धतीनं आपण व्हर्मी वॉश तयार करू शकतो. सुरुवातीच्या पंधरा दिवसामध्ये खाली आलेलं व्हर्मी वॉश आपण वापस ड्रममध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तयार होणारं व्हर्मी वॉश आपण फवारणीसाठी आपल्याला ते योग्य आहे. तर मित्रांनो, या पद्धतीनं आपण आपल्या घरच्या घरी आपल्या शेतामध्ये आपण व्हर्मी वॉश तयार करून घेऊ शकतो. तर मित्रांनो, व्हर्मी वॉश आपल्याला कशा पद्धतीनं वापरायचा आहे, तर व्हर्मी वॉश आणि पाणी याचं एकास दहा असं प्रमाण घेऊन आपण याची फवारणी करू शकतो. मित्रांनो, व्हर्मी वॉशची फवारणी आपल्या पिकामध्ये केल्यामुळं यामध्ये असलेल्या संप्रेरक, एन्झाईम्स, प्रथिने आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामुळं आपल्या पिकाच्या मुळांची वाढ ही एकदम जोमदार होत असते. तसंच मित्रांनो, हे पीक वर्धक म्हणूनही काम करते. तसंच याचा वापर आपण पिकामध्ये फुलधारणा किंवा फळ असते वेळेस जर केली तर यामुळं फळगळ आणि फुलगळ कमी प्रमाणात होते. मित्रांनो, माहिती जर आवडली तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.